नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, टेक तडका 24x7मधून. आज आपल्याकडे एक जरा हटके, एकदम जबरदस्त बातमी आहे टेक वर्ल्डमधून. तुम्हाला काय वाटतं, Apple आता ChatGPT सारखं AI आपल्या आयफोन्समध्ये आणणार आहे का? खरं तर मार्केटमध्ये अशी जोरदार चर्चा सुरू आहे. म्हणजे अशी बातमी आहे की Apple आपल्या पुढच्या iPhone अपडेटमध्ये iOS 18मध्ये ChatGPT सारखं पॉवरफुल AI integration आणू शकतं. विचार करा, म्हणजे Siri अजून स्मार्ट होणार. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तर देणारच, पण अजून जास्त पर्सनल आणि हेल्पफुल होणार. ॲपसोबत इंटरॅक्शन, टेक्स्ट जनरेशन, समरी, काय काय शक्यता खूप आहेत. Apple नेहमीच युजर एक्सपिरियन्सवर फोकस करतं आणि AI हे त्या दृष्टीने एक बिग स्टेप असू शकतं. पण अजून काही कन्फर्म नाहीये. Appleने हे ऑफिशियली अनाऊन्स केलेलं नाही, पण इन्सायडर सोर्सेस आणि र्युमर्सनुसार हे नक्कीच होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? iPhoneमध्ये ChatGPT सारखं AI हवंय की तुम्हाला Appleचं स्वतःचं AI solution बघायचंय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बच्चू, आजच्यासाठी एवढंच. टेक तडका 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. रॉकेट!